नमस्कार मित्रांनो, Nashik Pune semi high-speed railway प्रकल्पाबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे. या प्रकल्पाच्या रूटमध्ये मोठा बदल होणार आहे, ज्यामुळे अंतर जवळपास 80 ते 90 किलोमीटरने वाढणार आहे. चला, या बदलांमागचं कारण आणि या प्रकल्पाच्या प्रगतीबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. आता आपण जाणून घेणार आहोत बदलांचं कारण. या प्रकल्पाचा रूट रेडिओ दुर्बीनच्या GMRT म्हणजेच जायंट मीटरवेव्ह रेडिओ टेलिस्कोप जवळून जाण्याचा प्रस्ताव होता, पण रेडिओ दुर्बीनच्या संवेदनशीलतेमुळे रेल्वेचा मार्ग बदलण्याचा निर्णय घेण्यात आला. यामुळे रेल्वे रूटला वळसा घालून नव्याने DPR म्हणजेच डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केला जात आहे. आता आपण जाणून घेऊया नवीन DPRची प्रगती. या नवीन DPRचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या मते येत्या काही दिवसात हा आराखडा तयार होईल. विशेष म्हणजे हा DPR जुन्या प्रस्तावित मार्गावरच आधारित आहे, परंतु रेडिओ दुर्बीणला वळसा घालून तयार केला जातोय. आता आपण जाणून घेऊया या प्रकल्पाचे फायदे. हा प्रकल्प नाशिक, अहिल्यानगर आणि पुणे या तीन जिल्ह्यांसाठी फायदेशीर ठरणार आहे. यामुळे नाशिक पुणे दरम्यानचा प्रवास वेगवान होईल आणि या दोन महत्त्वाच्या शहरांना पहिल्यांदाच रेल्वे कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. स्थानिक नागरिकांची दीर्घकालीन मागणी पूर्ण होणार आहे. आता आपण जाणून घेऊया पुढील टप्पे. रेल्वे मंत्रालयाकडून असे संकेत मिळाले आहेत की येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात या प्रकल्पाला मंजुरी मिळेल. एकदा DPR पूर्ण झाल्यावर प्रकल्पाला गती मिळेल. मित्रांनो, Nashik Pune semi high-speed railway प्रकल्प महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. तुम्हाला या प्रकल्पाबद्दल काय वाटतं? तुमची मते कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. लवकरच भेटू नवीन माहितीसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.